नमस्कार मंडळी, आज आपण एका खूप महत्त्वाच्या, आपल्या संस्कृतीत खोलवर रुजलेल्या विषयावर बोलणार आहोत.
नमस्कार.
विषय आहे महालय आणि पितृपक्षातील श्राद्ध.
हम्म.
हा फक्त विधी नाहीये.
नाही, अजिबात नाही.
तर आपल्या कुटुंबाची ओळख, आपले पूर्वज, त्यांच्याशी आपलं नातं, या सगळ्याचा हा एक आरसा आहे असं मला वाटतं.
अगदी बरोबर. या काळात आपण आपल्या गेलेल्या माणसांची आठवण काढतो, त्यांच्याबद्दल कृतज्ञता वाटते.
हो ना.
तर चला, या परंपरेमागचा अर्थ काय आहे, त्याचं महत्त्व काय, हे जरा समजून घेऊया.
नक्कीच. पितृपक्ष किंवा महालय हा काळ खरंच खूप खास आहे. आपल्या पूर्वजांप्रती आदर आणि त्यांचं स्मरण करण्याची एक, काय म्हणतात त्याला, समर्पित संधी आहे.
बरोबर. यामागची श्रद्धा, ते विधी, हे सगळं समजून घेणं म्हणजे आपल्या मुळांपर्यंत पोहोचण्यासारखं आहे.
तर सुरुवात करूया महालय या शब्दापासून. आपण ऐकतो खूपदा, पण महालय म्हणजे नेमकं काय?
महालय म्हणजे भाद्रपद महिन्यातला जो कृष्णपक्ष असतो तो काळ.
अच्छा.
याच पक्षाला पितृपक्ष असेही म्हणतात आणि आपल्याकडे महाराष्ट्रात तर अनेक ठिकाणी म्हाळ असेही म्हणतात त्याला.
हो हो, ऐकलंय माळ.
साधारणपणे आपला गणेशोत्सव संपला की आणि नवरात्री सुरू व्हायच्या आधीचा हा पंधरा दिवसांचा काळ असतो.
हं.
हिंदू धर्मातनं या पंधरा दिवसांना खूप विशेष महत्त्व दिलंय.
आणि त्याचं कारण काय? म्हणजे असं काय खास आहे या काळात?
त्यामागची जी मुख्य श्रद्धा आहे ती अशी की या काळात आपले दिवंगत पूर्वज म्हणजे पितर, ते त्यांच्या वंशजांना भेटायला येतात.
हां.
त्यांच्याकडून अन्न पाणी ग्रहण करण्यासाठी ते पितृलोकातून पृथ्वीवर येतात असं मानलं जातं.
हो हो.
त्यांच्या आत्म्याला शांती मिळावी, ते तृप्त व्हावेत, यासाठी हा काळ महत्त्वाचा आहे.
म्हणूनच मग या काळात सहसा नवीन शुभ कार्य वगैरे करत नाहीत, बरोबर? लग्न, मुंज, गृहप्रवेश.
अगदी बरोबर. मोठी खरेदीसुद्धा टाळतात बरेच जण, कारण हा काळ पूर्णपणे त्यांच्या स्मरणासाठी समर्पित असतो.
म्हणजे आपल्या आयुष्यात आज जे काही चांगलं आहे, जी काही सुखसमृद्धी आपल्याला दिसते, ती कुठेतरी आपल्या पूर्वजांच्या पुण्याईमुळे आहे, त्यांच्या आशीर्वादामुळे आहे. ही भावना जास्त तीव्र होते या काळात.
हो, त्यांच्या कष्टांमुळे आहे.
खरंय. आता या महालयाशी जोडलेली अजून एक महत्वाची संकल्पना म्हणजे श्राद्ध. याबद्दल बोलूया का जरा?
हो, नक्कीच. श्राद्ध या शब्दाचा उगमच मुळी श्रद्धा या शब्दात आहे.
अच्छा.
आपल्या दिवंगत पूर्वजांसाठी, आपल्या पितरांसाठी श्रद्धेने, आदराने आणि पूर्ण भक्तिभावाने जे काही विधी आपण करतो त्याला श्राद्ध म्हणतात. यात ती भावना, ती कृतज्ञता खूप महत्वाची आहे, केवळ विधी नाही.
हम्म.
श्राद्धाचे मुख्यत्वे दोन प्रकार आहेत जे आपण समजून घ्यायला हवेत.
कोणते?
पहिला आहे प्रतिसांवत्सरिक श्राद्ध. नावाप्रमाणेच हे दरवर्षी केलं जातं.
म्हणजे वाढदिवसासारखं?
तसं नाही, मृत्यूतिथीनुसार. ज्या तिथीला व्यक्तीचं निधन झालं असेल त्या तिथीला हे श्राद्ध करतात आणि हे एका विशिष्ट व्यक्तीसाठी असतं. आई, वडील, भाऊ.
ओके, कळलं. आणि दुसरा प्रकार?
दुसरा प्रकार जो या पितृपक्षाशी थेट संबंधित आहे तो म्हणजे महालय श्राद्ध.
हे पितृपक्षातल्या त्या पंधरा दिवसांमध्ये केलं जातं आणि याची व्याप्ती खूप मोठी आहे.
म्हणजे?
म्हणजे हे फक्त आपल्या अगदी जवळच्या दिवंगत नातेवाईकांसाठी नाहीये, तर आपल्या संपूर्ण कुळातले सगळे ज्ञात आणि अज्ञात पूर्वज.
अज्ञात सुद्धा? म्हणजे ज्यांची नावं पण माहीत नाहीत.
हो, अगदी. ज्यांच्याबद्दल आपल्याला काहीच माहिती नसेल अशा पितरांचाही यात समावेश होतो. हे समजून घेणं महत्त्वाचं आहे की महालय श्राद्ध हे एका व्यक्तीपुरतं नाहीये, ते संपूर्ण कुळाला व्यापणार आहे.
बापरे, खूप व्यापक आहे तर.
हो ना. आणि श्रद्धा अशी आहे की या श्राद्धामुळे त्या सगळ्या पितरांना समाधान मिळतं, तृप्ती मिळते आणि त्यांचे एकत्रित आशीर्वाद मग सगळ्या कुटुंबाला मिळतात.
म्हणजे महालय श्राद्ध हे एक प्रकारे आपल्या पूर्ण फॅमिली ट्रीचं, वंशवृक्षाचं स्मरण आणि पूजन झालं.
अगदी तसंच म्हणायला हरकत नाही.
मग या श्राद्धामध्ये करतात काय काय? म्हणजे कोणते विधी महत्वाचे आहेत, टप्पे कसे असतात?
हो, यात काही मुख्य विधी आहेत. पहिला महत्त्वाचा विधी म्हणजे तर्पण.
तर्पण.
हो, यामध्ये पितरांना तीळ आणि पाणी अर्पण करतात. यातून त्यांना जल आणि अन्न पोचतं अशी भावना आहे. त्यांच्याप्रती आदर व्यक्त करण्याचं हे एक प्रतीक आहे.
ठीक आहे. त्यानंतर आपण पिंडदान हा शब्द नेहमी ऐकतो, ते काय असतं?
पिंडदान हा श्राद्धाचा एक अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. यात कसं असतं, भाताचे किंवा काही ठिकाणी जवसाच्या पिठाचे विशिष्ट आकाराचे गोळे बनवतात. त्यांना पिंड म्हणतात.
हम्म.
हे पिंड पितरांचं प्रतीक मानून त्यांना अर्पण केले जातात. त्यांच्या स्थूल देहाला अन्न पोचवण्याची ती एक भावना आहे.
आणि याच पिंडांबद्दल एक समजूत आहे ना, कावळ्याने शिवण्याबद्दलची?
हो, ती आहे. अनेक ठिकाणी ती श्रद्धा आहे, ती परंपरा आहे. असं मानतात की हे पिंड अर्पण केल्यावर जर कावळ्याने त्यांना स्पर्श केला तर पितर तृप्त झाले, त्यांना सद्गती मिळाली किंवा त्यांची इच्छा पूर्ण झाली असं समजलं जातं.
शिवला, हा,
हा श्रद्धेचा भाग आहे.
बरोबर. यानंतर काय असतं?
यानंतर महत्त्वाचा टप्पा म्हणजे ब्राह्मण भोजन आणि दान. विधी झाला की मग निमंत्रित ब्राह्मणांना आदरपूर्वक जेवण देतात आणि आपल्या यथाशक्ती दान दक्षिणा देतात.
आजच्या काळात यात काही बदल झालाय का? म्हणजे लोकांना जमतं का हे सगळं?
हो, थोडा बदल नक्कीच दिसतो. आजकाल अनेक जण ब्राह्मणांना भोजन देण्यासोबत किंवा काही वेळा त्याऐवजी गरजू लोकांना अन्नदान करतात किंवा इतर आवश्यक वस्तूंचं दान करतात.
अच्छा.
मूळ उद्देश काय, तर पितरांच्या नावाने काहीतरी चांगलं कार्य करणं.
बरोबर आहे.
आणि चौथा महत्त्वाचा भाग म्हणजे नैवेद्य. श्राद्धाच्या दिवशी पितरांना आवडणारे पदार्थ, विशेषतः त्यांच्या हयातीत त्यांना जे जेवण आवडायचं ते पदार्थ बनवून त्याचा नैवेद्य तयार करतात आणि तो त्यांना श्रद्धेने अर्पण करतात.
हो.
यातून एक प्रकारे त्यांच्या आठवणी जागवतात, प्रेम व्यक्त होतं.
हे विधी नक्की कधी करावेत? म्हणजे रोज करायचे की काही विशिष्ट दिवस आहेत?
शास्त्रानुसार बघितलं तर भाद्रपद महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या प्रतिपदेपासून अमावस्येपर्यंत, म्हणजे ते पूर्ण पंधरा दिवस रोज महालय श्राद्ध करावं असं सांगितलं आहे.
रोज?
हो, पण आता आजच्या धावपळीच्या जीवनात हे प्रत्येकाला शक्य होतच असं नाही.
खरंय.
त्यामुळे साधारणपणे अशी पद्धत रूढ झाली आहे की आपल्या पितरांची, म्हणजे आई, वडील किंवा इतर जवळचं नातेवाईक यांची जी निधन तिथी असेल, त्याच तिथीला ह्या पितृपक्षात त्यांच्यासोबत इतर सर्व पितरांच्या उद्देशाने महालय श्राद्ध केलं जातं.
हां. उदाहरणार्थ?
समजा वडिलांचं निधन चतुर्थी तिथीला झालं असेल, तर पितृपक्षात जी चतुर्थी येईल त्या दिवशी हे श्राद्ध करतात.
पण अनेकांना आपल्या पूर्वजांची नेमकी तिथीच माहीत नसते. वर्ष माहीत असतं पण तिथी नाही. अशा वेळी काय?
त्यांच्यासाठी शास्त्रामध्ये खूप चांगली सोय आहे. या पितृपक्षाचा जो शेवटचा दिवस असतो, म्हणजे अमावस्या, ही तिथी अत्यंत महत्त्वाची मानली जाते.
हां.
तिला म्हणतात सर्व पितृ अमावस्या.
सर्व पित्री नावावरूनच कळतंय.
अगदी, नावावरूनच स्पष्ट आहे. ज्यांना आपल्या पितरांची निधन तिथी माहीत नाही ते सगळेजण, किंवा समजा काही कारणाने ज्यांना त्या विशिष्ट तिथीला श्राद्ध करता आलं नाही, ते या दिवशी म्हणजे सर्व पितृ अमावस्येला आपल्या ज्ञात अज्ञात सगळ्या पितरांसाठी एकत्रितपणे श्राद्ध करू शकतात.
हो, होऊ शकतं.
त्यामुळे या दिवसाचं महत्त्व खूप जास्त आहे.
हे महत्वाचं आहे. आता याच पितृपक्षात आणखी काही विशेष दिवसांचं महत्त्व पण ऐकलंय, जसं की भरणी श्राद्ध आणि अविधवा नवमी.
बरोबर.
तर आधी भरणी श्राद्धाबद्दल सांगाल का? हे काय आहे?
हो, भरणी श्राद्ध म्हणजे पितृपक्षात ज्या दिवशी भरणी नक्षत्र असतं त्या दिवशी केलं जाणारं श्राद्ध.
अच्छा, नक्षत्राप्रमाणे.
हो, म्हणूनच त्याला भरणी श्राद्ध म्हणतात. काही ठिकाणी त्याला महाभरणी असंही म्हणतात. धर्मसिंधूसारख्या ग्रंथांमध्ये या श्राद्धाचं महत्त्व विशेषत्वाने सांगितलं आहे. हे श्राद्ध त्या व्यक्तींसाठी करतात ज्यांच्या मृत्यूनंतर वर्षश्राद्ध होऊन गेलेलं आहे, म्हणजे ज्यांच्या मृत्यूला कमीत कमी एक वर्ष पूर्ण झालंय.
म्हणजे मृत्यूनंतर लगेच पहिल्या वर्षी हे करत नाहीत?
इथे थोडासा मतभेद आहे. काही जाणकारांच्या मते हे श्राद्ध मृत्यूनंतर पहिल्या वर्षी नाही करायचं, दुसऱ्या वर्षापासून करावं.
हम्म.
तर काही परंपरांनुसार पहिल्या वर्षी करणंही योग्य मानलं जातं. त्यामुळे याबाबत आपल्या कुळाची परंपरा काय आहे आणि जाणकार काय सांगतात हे बघून निर्णय घेणं जास्त योग्य ठरतं.
पण हे श्राद्धाला एवढं महत्त्व का दिलं जातं? काय विशेष आहे यात?
याचं मुख्य कारण म्हणजे या श्राद्धाचं जे फळ आहे ते गया श्राद्धाएवढं आहे अशी मान्यता आहे.
गया श्राद्ध म्हणजे जे गयाला जाऊन करतात ते.
हो, गया हे ठिकाण पितरांच्या श्राद्धासाठी अत्यंत पवित्र आणि महत्त्वाचं तीर्थक्षेत्र मानलं जातं.
पण आता प्रत्येकालाच गयाला किंवा इतर तीर्थक्षेत्री जाऊन श्राद्ध करणं जमतच असं नाही.
बरोबर. अशा लोकांसाठी भरणी नक्षत्रावर पितृपक्षात केलेलं हे श्राद्ध गयाला केलेल्या श्राद्धासारखंच पुण्य आणि फळ देतं असं शास्त्र सांगतं.
बापरे, म्हणजे इतकं महत्त्व?
हो, आणि अजून एक महत्त्वाचा पैलू म्हणजे अशी पण श्रद्धा आहे की हे श्राद्ध केल्याने जे आत्मे काही कारणाने प्रेतयोनीमध्ये अडकलेले असतात, त्यांना मुक्ती मिळते आणि ते पितृलोकात जातात.
हम्म
पितर तृप्त होतात आणि त्यांचे आशीर्वाद कुटुंबाला मिळतात. यातही मग पिंडदान, तर्पण, ब्राह्मण भोजन हे विधी येतातच.
म्हणजे पितरांच्या सद्गतीसाठी हा एक प्रभावी मार्ग मानला जातो.
अगदी. व्यापक दृष्टीने बघितलं तर हे तसंच आहे.
हे झालं भरणी श्राद्धाबद्दल. आता दुसरा महत्त्वाचा दिवस तुम्ही सांगितला, अविधवा नवमी किंवा मातृनवमी. नावावरून वाटतंय की हे स्त्रियांशी संबंधित आहे.
अगदी बरोबर ओळखलं. पितृपक्षातली जी नववी तिथी येते तिला अविधवा नवमी किंवा मातृनवमी म्हणतात.
अविधवा म्हणजे?
अविधवा म्हणजे जिचा पती हयात आहे, म्हणजे सौभाग्यवती. तर हे श्राद्ध कुटुंबातल्या अशा दिवंगत सौभाग्यवती महिलांसाठी केलं जातं ज्यांचं निधन त्यांच्या पतीच्या हयातीत झालं आहे.
अच्छा, म्हणजे ज्या सुवासिनी म्हणून गेल्या त्यांच्यासाठी.
हो, यात मग आई, आजी, सासू किंवा इतर कोणी सौभाग्यवती मृत स्त्री म्हणजे बहीण, मुलगी, मावशी वगैरे यांचा समावेश होतो. ही तिथी खास करून महिला पितरांच्या आत्म्याला शांती मिळावी आणि त्यांचं स्मरण व्हावं यासाठी खूप शुभ मानतात.
आणि या मातृनवमीच्या श्राद्धाचं महत्त्व काय आहे? त्याचे काही फायदे किंवा फळं सांगितली आहेत का?
हो, याचं महत्त्व आणि फलादेश खूप मोठे आहेत. पहिलं आणि महत्त्वाचं म्हणजे जसं आपण पितृऋण मानतो तसंच मातृऋण सुद्धा असतं.
हो का?
हो, तर या श्राद्धामुळे आपण त्या मातृऋणातून काही प्रमाणात मुक्त होतो असं मानलं जातं. आपल्या आई, आजी आणि इतर सौभाग्यवती दिवंगत स्त्रियांच्या आत्म्यांना शांती मिळते.
छान आहे.
दुसरं म्हणजे सौभाग्याची वृद्धी. अशी श्रद्धा आहे की हे श्राद्ध करणाऱ्या कुटुंबातल्या ज्या सौभाग्यवती महिला आहेत त्यांचं सौभाग्य टिकून राहतं, त्यांचं आरोग्य चांगलं राहतं.
हे पण महत्वाचं आहे.
तिसरं म्हणजे सुख समृद्धी आणि धनलाभ. शास्त्र असं सांगतं की मातृनवमीचं श्राद्ध करणाऱ्या व्यक्तीला आणि कुटुंबाला धन, संपत्ती, ऐश्वर्य मिळतं. घरात शांतता नांदते, कामातले अडथळे दूर होतात.
हम्म.
यामुळे पितृदोषापासून पण मुक्ती मिळून कुटुंबाची एकूणच प्रगती होते असं म्हणतात.
आणि अजून काही?
आणि चौथं म्हणजे पापांचा नाश. म्हणजे नकळत आपल्याकडून काही चुका घडल्या असतील, पापं घडली असतील, तर त्यांची क्षमा होऊन मानसिक शांतता मिळते.
अच्छा.
दिवंगत महिला पितरांचे आशीर्वाद मिळाल्याने कुटुंबात एक सकारात्मक ऊर्जा येते. इथे एक महत्त्वाचा विचार स्पष्ट होतो, जसं आपण पितृवंशाबद्दल आदर बाळगतो तसंच मातृवंशाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी, त्यांच्या ऋणातून मुक्त होण्यासाठी हा एक विशेष आणि प्रभावी मार्ग आहे.
खरंय, आपल्या परंपरेत स्त्री शक्तीचा हा एक प्रकारे आदरच आहे.
अगदी.
हे खरंच खूप माहितीपूर्ण होतं.
तर जे ऐकतायत त्यांच्या माहितीसाठी, यावर्षी म्हणजे दोन हजार पंचवीस साली हा महालय किंवा पितृपक्षाचा काळ कधी सुरू होतो आणि कधी संपतोय?
हो, दोन हजार पंचवीस सालच्या पितृपक्षाच्या तारखा आपण लक्षात ठेवूया.
सांगा.
महालय सुरू होतोय सोमवार आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीसला. या दिवशी भाद्रपद महिन्याची पौर्णिमा तिथी आहे.
पौर्णिमेपासून.
हो, म्हणजे ज्या व्यक्तींचं निधन पौर्णिमेला झालं आहे त्यांच्यासाठी या दिवशी श्राद्ध करतात आणि इथून पितृपक्षाची सुरुवात मानली जाते.
आणि शेवट?
पितृपक्षाची समाप्ती होईल रविवार एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला. या दिवशी आहे सर्व पितृ अमावस्या.
हो, ज्याबद्दल आपण बोललो.
अगदी. ज्यांना तिथी माहीत नाही किंवा ज्यांना सगळ्यांसाठी एकत्र श्राद्ध करायचं आहे, ते या दिवशी विधी करू शकतात.
तर या सगळ्या चर्चेतून आपण काय निष्कर्ष काढू शकतो? महालय आणि पितृपक्षातील श्राद्ध म्हणजे फक्त काही कर्मकांड आहेत की यामागे काहीतरी खूप खोल अर्थ आहे?
नक्कीच खोल अर्थ आहे. महालय किंवा पितृपक्ष हा फक्त एक वर्षातून एकदा येणारा धार्मिक विधी नाहीये.
हं.
तो आपल्या अस्तित्वाच्या मुळांशी जोडल्या जाण्याचा एक प्रयत्न आहे. आपल्या पूर्वजांनी जे काही आपल्यासाठी केलं, जो त्याग केला, त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा काळ आहे.
त्यांच्या ऋणातून मुक्त होण्याचा मार्ग.
हो, त्यांच्या ऋणातून मुक्त होण्याचा हा एक मार्ग आहे. ही परंपरा आपल्याला आठवण करून देते की आपलं आजचं जे अस्तित्व आहे ते आपल्या आधीच्या पिढ्यांच्या कष्टांवर, त्यांच्या पुण्याईवर उभं आहे.
खरंय.
हे आपल्या कुटुंबाचा, आपल्या वंशाच्या नात्यांना अधिक घट्ट करणारं एक भावनिक आणि सामाजिक बंधन आहे असं मला वाटतं.
हे अगदी बरोबर आहे. यात एक सातत्य दिसतं, आपल्या वंशाबद्दलचा आदर दिसतो आणि आपल्या आधीच्या पिढ्यांनी काय केलं हे लक्षात ठेवण्याची एक खोल मानसिक आणि सामाजिक गरज यातून पूर्ण होते असं दिसतंय.
अगदी. आणि भरणी श्राद्ध किंवा मातृनवमीसारखे जे विशेष विधी आहेत ते हे दाखवतात की या मोठ्या परंपरेत सुद्धा विशिष्ट पितरांना उद्देशून किंवा विशिष्ट फळ मिळावं म्हणून किती विचारपूर्वक नियोजन केलेलं आहे.
हो ना?
हे फक्त विधी नाहीत, तर त्यामागे पिढ्यानपिढ्या चालत आलेलं शहाणपण आहे, श्रद्धा आहे आणि कौटुंबिक मूल्यांची जपणूक आहे.
तर आज आपण महालय म्हणजे काय, श्राद्धाचे वेगवेगळे प्रकार, त्यातले महत्त्वाचे विधी आणि विशेषतः पितृपक्षातल्या भरणी श्राद्ध आणि मातृनवमीचं महत्त्व काय आहे याबद्दल खूप सविस्तर बोललो.
हो.
हा काळ खरंच आपल्या पूर्वजांशी एक भावनिक नातं जोडण्याची एक वेगळी संधी देतो.
आणि जाता जाता एक विचार आपल्या सगळ्यांसाठी सोडून जातो.
काय?
आजचं जग बदललंय, धावपळीचं जीवन आहे, कदाचित प्रत्येकाला हे सगळे पारंपरिक विधी अगदी तंतोतंत पाळणं शक्य होणार नाही.
बरोबर आहे.
मग प्रश्न असा उरतो की आजची पिढी, आजची आधुनिक कुटुंब या काळात किंवा अगदी वर्षभरात कधीही आपल्या पूर्वजांचा सन्मान करण्यासाठी, त्यांच्या आठवणी ताज्या ठेवण्यासाठी आणि आपला जो वारसा आहे त्याच्याशी जोडलेलं राहण्यासाठी कोणते नवे पण तरी अर्थपूर्ण मार्ग शोधू शकतील, यावर विचार करायला नक्की जागा आहे.